विकासकामांच्या जोरावर मला भीती नाही आमदार यशवंत माने मी मोहोळ तालुक्यातील भूमिपुत्रच मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्या हस्ते कोन्हेरीतील विविध कामांच्या उद्घाटन समारंभ व लोकार्पण सोहळा मोठ्या दिमागात पार पडला यावेळी कोन्हेरी येथील शासकीय नोकरीत नियुक्त झालेल्या सर्व मुलांचा जंगी सत्कार करण्यात आला कोन्हेरी गावामध्ये आमदार यशवंतात्या माने यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी देऊन मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहेत तसेच येणाऱ्या काळामध्ये देखील सर्व समस्या सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही आणि याहीपेक्षा मोठ्या प्रमाणावर कोन्हेरी गावाला निधी दिला जाईल असे जाहीरपणे सांगितले आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये केलेल्या विकासकामांच्या जोरावर जनतेला मत मागणार असल्याचे सांगितले पहा काय म्हणत आहेत यशवंतात्या माने आपण कोणकोणत्या कुन विकास उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आपण या ठिकाणी नॅशनल हायवे ते कोनेरी हे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा रस्त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे त्यानंतर आपण कोनेरी कोनेरीपासून पासून आपण वडाची वाडी या ठिकाणी जाणार रस्त्यासुद्धा सुद्धा एक कोटी रुपये आपण दिलेले आहेत किंवा अंतर्गत बरेचसे कामाचे एकत्रित अकरा कोटी रुपयाच्या कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आपण कोनेरी या ठिकाणी आज पार पाडलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपले तुमचे आमचे सर्वांचे नेते राजनजी पाटील मालक होते आणि एका विचाराने सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकवटले याचा फार मोठा आनंद झालेला आहे सर्व ग्रामस्थांनी माझा आणि आपल्या नुकताच महाराष्ट्र राज्याच्या सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी नेमणूक झालेले राजनजी पाटील मालक यांचा आणि माझा दोघा दोघांचाही फार सन्मानाने या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल मी कोनेरी ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो विरोधक टीका करता विकास कामं झाले नाहीत विकास काम पाहिजे याकडे या कसं पाहत आहे वास्तविक पाहता विकास कामं झालीत का नाही पाहण्यासाठी त्यांनी प्रत्येक गावात जावं गाव मी असं एक गाव सांगणार नाही एकशे पंचाळीस गावामध्ये जाऊन कुठेही त्यांनी पाहावं की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्याने महायुतीतील एक घटक म्हणून या नात्याने सांगतो एकशे पंचेचाळीस गावात कुठेही जावा आणि विकास चेक करावा आणि जी मी काम कामं घोषित करतोय डिक्लेअर करतोय किंवा सांगतोय त्याच्यातील एकही काम जर चुकीचं असेल तर मी पाहिजे ते विकारायला तयार आहे महायुतीमधून आपण दावेदार आहात महाविकास आघाडीतून एक विरोधक म्हणून कोणाला पाहावं असं वाटतं आता महाविकास आघाडीतून कोण उमेदवार येतील ती मीच पाहतोय तुमच्याबरोबर कोण येणार आहे ते कारण आज महाविकासात असणारे त्या पक्षातून त्या पक्षात चाललेत महायुतीवालेसुद्धा प महाविकास आघाडी जाऊन उमेदवारी मागतात त्याच्यामुळे नक्कीच महाविकास आघाडी काय निर्णय घेणार आहे ते आपण तुमच्याबरोबर मलाही पाहायला मिळेल आ, शर, आता त्या तुमच्या सहकारी आपले शिंदे दादाचिंदे महायुतीमध्ये होते त्यांनी आज महायुती सोडायची घोषणा केली की महायुतीनं मी लढणार नाही कारण महायुतीच्या विरोधात वातावरण आहे या जिल्ह्यातलं तुम्हाला तशी काही भीती वाटत नाही का ह्या मतदारसंघात महायुतीतनं तुम्ही लढायला लढताय महायुतीच्या विरोधात वातावरण आहे बरेच मध्ये महायुतीच्या विरोधात आहे मी सांगतो आज सकाळी नऊ वाजल्यापासून आतापर्यंत मी विविध गावामध्ये जाऊन कामांचे भूमीपूर उद्घाटन करतो किंवा ग्रामस्थांशी भेटतोय त्याच्यामुळे भूबनादांनी काय भूमिका घेतली की मी प्रत्यक्ष मीडियामधून किंवा कोणाकडून ऐकलेली नाही किंवा पाहिलेली नाही परंतु मला विचारलं तर मी आपणाला सांगतो खात्रीशीरपणे पाठीमागील पाच वर्षाचा विकास जो केला सुरुवातीच्या अडीच वर्षे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आणि नंतरच्या एक वर्ष विरोधात होतो आणि पाठीमागील पंधरा महिन्यामध्ये महायुतीमध्ये काम अजितदाच्या नेतृत्वाखाली करत असताना फार चांगल्या प्रकारे सर्व मतदारसंघामध्ये विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावरती मी आपल्याला सांगतो की मला कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही आणि चांगल्या मताने तुमच्या समोरच मी निवडून मी अशा व्यक्त करतो वार भूमिपुत्राचा मुद्दा समोर येतो आपण करू तुमच्या माहितीसाठी सांगतो माझी भूमी बी इथंच आहे मी पुत्र बी इथलाच आहे मुंडेवाडी या ठिकाणी मला थोडी एक पाच सहा एकर जेवीन आहे मी लोकसभेला या मुंडेवाडी या ठिकाणा भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं मी भूमिपुत्र हा विषय वेगळा कुठून येतोय मला माहीत नाही वास्तविक पाहता मीच आत्ता या ठिकाणी भूमिपुत्र असेल असं मला वाटायला लागलेलं आहे